नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे दसरा आणि माझं सकाळचं रुटीन मी शेअर करणार आहे. आज दसऱ्या दिवशी कशी घाई गडबड असते, कसं माझं सगळं रुटीन असतं ते मी शेअर करणार आहे. तर सकाळी लवकर उठले आणि माझं आवरलं आणि आता आले मी किचनमध्ये. तर रात्री मी किचन गॅस सगळं घासून घेतलं होतं, पण आता म्हटलं थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यावं, तर पुसून घेतलं. आणि आज तर आहे दसरा, दसरा आहे म्हटल्यावरती गॅसची ही तर पूजा केलीच पाहिजे. तर माझं चालू आहे आता गॅसची ही पूजा करून घ्यायचं. आणि मी मला पण स्वतःला हळदी कुंकूही लावून घेतलं आणि गॅसवरती हळदी कुंकू लावलं, तांदूळ अक्षदा वाहिल्यानंतर कापूर लावून ओवाळलं आणि अन्नपूर्णे मातेचा आशीर्वाद घेतला. आणि इथं चालू आहे आता माझं चहा बनवायचं. तर मी सकाळी पहिल्यांदा कोरा चहा पिते. आज बनवायची पुरणपोळी, तर पुरणासाठीच पाणी ठेवले गरम करायला. पुरण डाळ घालायची शिजायला, तर त्याच्यासाठी ना कुकरमध्येच मी डाळ शिजाय घालणार आहे आणि पाणी ठेवलं आहे उकळी येण्यासाठी. आणि इकडं चालू आहे माझं डाळ घ्यायचं मोजून. तर ही जोगवा मागितलेली डाळ आहे आणि थोडी घरातली पण घेतलेली, तर ती पण आहे. तर आता मी डाळीमध्ये काय घाणही आहे का बघितली आणि नंतर मग स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेणार आहे. आणि चला आता मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण आजकालच्या डाळीमध्ये ही औषधही लावलेलं असतं खराब होऊ नये म्हणून. तर मी आता स्वच्छ पाण्याने चांगलं धुवून घेते. आणि नळाला पण प्यायचं पाणी आलेलं होतं आणि इकडं माझा चहा पण उकळी आली होती चहाला. आणि इकडं या पातेल्यात मी ठेवले भातासाठी आदन, तर भात पण करायचं आहे. तर म्हणलं माझा चहा पिऊस तर भाताला पण भाताच्या पाण्याला पण उकळी येईल. डाळ शिजवण्यासाठी पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी हळद आणि थोडंसं तेल ओतून घेते, कारण डाळ शिजवताना ओतूही येणार नाही. तर थोडंसं तेल आणि थोडीशी हळद, आणि डाळीला शिजल्यानंतर कलर पण छान येतो हळद टाकल्यानंतर. तर मी आता निवांत बसून ना पहिला चहा पिऊन घेते आणि नंतर मग किचनमध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला आता मी चहा पिऊस तर पाण्याला पण छान अशी उकळी आली होती.
उकळे चांगली. डाळीला शिजवायचं आदन आले चांगलं, तर त्याच्यात डाळ टाकून घेते.
आणि आता मी न धुवून घेतलेली डाळ पाण्यामध्ये घालून घेते. सकाळी सकाळी देवाची पण गाणी लावली होती मोबाईलवरती डाउनलोड केलेली, तर छान वाटत होतं मस्त गाणी ऐकत देवाची. आपला स्वयंपाकही चालू होता. तर आता मी डाळ ही घालून घेतली, नंतर एकदा हलवून घेतलं आणि आता कुकरचं झाकण कुकरला लावून घेते आणि 2-3 शिट्ट्या करणार आहे, जास्त काही करणार नाही. आणि नंतर आता इकडं भात पण शिजू घालणार आहे मी. भाताच्या पाण्याला पण उकळी आली होती, तर आता भात पण शिजू घालते.
सणाच्या दिवशी खूप घाई गडबड असते. पुरणपोळीचा स्वयंपाक, नंतर गाड्यांचीही पूजा करायची असते आणि तळी उचलायचं, देव नैवेद्यही, तर खूप दसऱ्या दिवशी घाई गडबड असते आमची. तर इथं माझं चालू आहे आता हरभऱ्या डाळीचं पीठ चाळून घेतलं आणि आता मी भज्यासाठी पण मळून घेणार आहे. त्यात काही टाकणार नाही लगेच, फक्त भिजवून ठेवणार थोड्या वेळासाठी. चांगलं पीठ भिजल्यानंतर भजी छान होत्यात. तर भिजवून ठेवलं भज्याचं पीठ आणि आता इथं मी मळते कणिक चपात्यासाठी, म्हणजे पोळ्यासाठी गव्हाच्या पिठाची कणिक मळणार आहे. तर चांगलं असं पीठ चाळून घेतलं आणि हे पण जोगवा मागितलेलंच, त्यात अर्धं पीठ होतं आणि नंतर थोडंसं घेतलं आणि पोळ्याला कलर छान यावा त्यासाठी मी थोडीशी हळद टाकली आणि आता मी छान अशी कणिक मळून घेणार आहे. हळद मीठ घातल्यानंतर सगळं पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर मग थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं असं मळून घेते. आणि कुकरच्या पण शिट्ट्या झाल्यात, तर लगेचच झाल्या. आणि इकडं भात पण शिजत आला होता आणि माझं पीठ पण मळून झालं आहे. तर मी जास्त काय पातळ केलं नाही घट पीठ, म्हटलं माझी दुसरी कामं होऊस तर जास्त पातळ केल्यानंतर परत लईच पातळ होईल. तर चांगलं भिजल म्हटलं घट्ट बनवल्यानंतर आणि मग नंतर ना लागल तसं पातळ करता येईल, पण पातळ झाल्यानंतर मग खूपच हे होईल. तर मी आले होते आता हॉलमध्ये आणि मस्त असं उजळलं होतं आणि पडदाही उघडला, नंतर खिडकी उघडली आणि मंदिरामध्ये अगरबत्ती लावली, हळदी कुंकू वाहिलं आणि आता मी तुळशीची पण पूजा करून घेते. तर झाली तुळशीची ही पूजा करून. तर आता प्यायचं पाणी भरायचं होतं, तर प्यायचं पाणी भरायचं चालू आहे माझं. हा डेरा भरल्यानंतर दिवसभर पुरून जातं. एक डेरा भरल्यानंतर खूप मोठा आहे डेरा, 2 हंडे बसतात त्याच्यामध्ये. तर नंतर मला पूजा करण्यासाठी ताट, तांब्या, आरती हे सगळं घासायचं होतं आणि अर्धा भरला डेरा, एकदम काय भरलं फुल भरल्यानंतर उचलत नाही. तर नंतर मग मी कळशीनं कळशीनं वतते पाणी त्याच्यामध्ये आणि फुलला डेरा भरते. आणि इकडं आता मी ताट, तांब्या आणि आरत्या पण घासून घेतल्या, कारण गाड्यांचीही पूजा करायची. तर ताट ही आता आम्ही घटस्थापनेच्या वेळेसच घासलेलं होतं आणि रोज पूजा करायला आरती करायला घेत होते, तर ते थोडंसं खराब झालं होतं. तर पूजा करण्यासाठी स्वच्छच ताट पाहिजे. तर माझं झालं आता ताट तांब्या घासून.
आता आमटी करायची, डाळ तर शिजली, येळवणी काढून त्याची आमटी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथं सगळं मटेरियल घेतले मी. कांदा काय घेतला नाही, लसूण, खोबरं, धने, नंतर मिरच्या 2 घेतल्यात हिरव्या आणि भाजायला ठेवलं आहे ते. थोडेसे तीळ आणि जिरे भाजून घेते चांगलं. तर आज काही आमटीसाठी कोथिंबीर नाही आहे, तर म्हटलं छान असं एवढं सगळं मसाला घालावं आपण आणि बघू. तीळ ही कधी घालत नाही, कधी तर घालते, पण आज मग आवर्जूनच तीळ आणि जिरे चांगलं भाजून घेते आणि मग वाटणामध्ये घालणार आहे. भज्याच्या पिठामध्ये घालण्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा हे पण वाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये घालून घेतलं. आणि आता परत अजून ते पातेल तिकडं ठेवलं आणि आता ह्याच्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे वाटून घेणार आहे आमटीचं. खोबरं, लसूण, मिरची, तीळ, धने, जिरे. कोथिंबीर नाही आहे तर थोडीसा कढीपत्ता घेतला. पाणी न घालता वाटून घेते मी. तर म्हटलं बघू न पाणी घालता केवढं बारीक होतं आहे, पण जास्त काही बारीक होत नव्हतं पाणी न घालता. तर मग मी थोडंसं पाणी घातलं आणि वाटून घेतलं. तर आता म्हटलं ते वाटायचं तसंच ठेवलं. मिस्टरांना पण जायचं होतं. मिस्टरांनी चहा पाणी नाश्ता केला, त्यांना कडकण्या होत्या त्या दिल्या त्या खायला त्यासोबत. तर ते पण गेले, ट्रिप आली त्यामुळं. आणि इथं आता मी कुकर खोलला होता आणि आता मला आमटी करायची होती, तर म्हटलं आधी येळवणी करून घ्या, काढून घ्यावी. तर माझं चालू होतं मुलांना उठा ही म्हणून आवाज देत होती मी मुलांसाठी. आणि इकडं आता मी छान अशी डाळ शिजली होती कुकरमध्ये, फक्त 3 शिट्ट्या केल्या, जास्त काही शिट्ट्या केल्या नाहीत, पण एकदम छान अशी डाळ शिजली होती. आणि आता त्याच्यातली येळवणी काढून घेते. चाळण आहे त्याच्यामध्ये सगळी डाळ ओतली आणि खाली येळवणीचं पाणी एका पातेल्यामध्ये घेतलं काढून. आता द्यायचे डाळीला चरका. तर चरका देण्यासाठी सगळं डाळीतलं पाणी काढून घेतलं येळवणी आणि कुकर पण ठेवला आहे गॅसवरती. तर त्याच्यामध्ये मी सगळी डाळ घालून घेणार आहे आणि आमटीसाठी पण थोडीशी एका फुलपात्रामध्ये डाळ काढून घेतली.
डाळीमध्ये
चिरून घेतलेला आता गूळ घालून घेते. जर जेवढी डाळ होती तेवढ्याच गूळ घालून घेते, जे पोळ्या गोड अशी लागते. तर आता चांगलं असं मिक्स करून चांगला चरका द्यायचा. तर कुकरमध्ये खूप छान असा चरका बसला, थोडंसुद्धा करपलं नाही, काय नाही. आणि मी बारीक गॅसवरती एक जवळजवळ पाऊण तास हलवत होती ह्याला, तर तेव्हा चांगला असा चरका बसला.
आमटीचं वाटण परत एकदा बारीक करून घेतलं. बघा थोडं मोठं होतं तर पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेते. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर खूप आटासानं करावं लागते तरच व्यवस्थित सगळा होतो. थोडं जर आपण हलगर्जीपणा केला पुरण शिजवताना किंवा पीठ मळताना खूप एकदम हे करून करावं लागतं तरच मग पुरणाचा स्वयंपाक चांगला होतो, नाहीतर मग पुरणाच्या पोळ्या फुटतात जर आपण व्यवस्थित नाही केलं. डाळीमध्ये गूळ घातल्यानंतर ना पातळ होते, तर किती पातळ झालं आहे तर एकदम असं घट्ट करून घ्यायचं आहे शिजवून शिजवून. माझं दोन्ही पण गॅसवरती काम चालू होतं. एका साईडला डाळीला चरका द्यायचं आणि दुसरीकडे मी पापड भजी तळून घेते. तर गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि आता मी ना पापड भजी तळून घेणार आहे. चरका देताना म्हणजे काही तिथंच उभा राहावं लागतं ना, मग जरा जर बाहेर इकडं तिकडं गेलं तर पुरण करपेल, एकसारखं हलवायला लागतं आहे. मग म्हटलं इकडं भजी आणि पापड तळून घ्यावं आणि इकडं हलवत पण राहावं, म्हणजे आपले पुरण पण चांगलं होईल आणि माझे भजे पापड पण तळायचे होतील. तर मी आता दोन्ही करते. कढईमधलं तेल पण गरम झालं होतं तर त्याच्यामध्ये इथं मी आता कुरवड्या तळते. तर कुरवड्या अख्ख्या काही नव्हत्या, चुरा झालेल्या कुरवड्या आहेत. तर ह्या वर्षी काही मला बनवायचं झालं नाहीत कुरवड्या, गेल्या वर्षीच्याच कुरवड्या आहेत आणि त्याचा चुरा राहिला आहे. मग अख्ख्या सगळ्या संपल्या. तर आता कुरवड्या नंतर भातोड्या तांदळाच्या, तर दोन्ही पण तळून घेते. कुरवड्या आणि भातोड्या तळून झाल्या होत्या आणि आता मी भजे तळून घेते. तर भज्यामध्ये मी कांदा काही घातला नाही आहे, असंच प्लेन भजे तळून घेते नैवेद्यावरती ठेवण्यासाठी.
ड्रायव्हर पण येणार होते, गाडीची पूजा ही करायची होती. म्हटलं जेवढं होईल तेवढं लवकर स्वयंपाक करायचा. तर माझं चालू होतं पटपट करायचं. आणि इकडं दोन्ही पण कामं चालली होती. इकडं पुरणाला पण चरका देत होती, नंतर पापड भजे पण तळत होती. तर पापड भजे तळून झाले आणि आता इथं पुरणाला पण चरका होत आला होता. तर त्याच्यामध्ये मी विलायची पावडर, नंतर बडीशेपची पावडर, सुंठण बडीशेपची पावडर घालतात, पण सुंठ नव्हती त्यामुळं मग बडीशेपच छान अशी भाजली आणि बारीक करून त्याच्यामध्ये घातली. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि छान असा पुरणाला पण चरका बसला होता. आणि आता इकडं माझं नंतर एकदा मी थोडंसं तेल टाकून पीठ चांगलं मळून घेतलं, म्हणजे पोळ्या चांगल्या येतील. आणि इकडं आता माझं मला कटाच्या आमटीला पण फोडणी द्यायची होती. कटाला आमटी पण मी कुकरमध्येच देणार आहे. तर कुकर धुवून घेतला आणि आता त्याच्यामध्ये तेल ओतून जिरे मोहरीची फोडणी दिली, नंतर कढीपत्ता टाकला आणि वाटण वाटून घेतलेलं ते वाटण घालून घेतलं. तर
आता मी कुकरमध्येच आमटी बनवते. तर वाटण बनवलेलं ते पण छान असं तळलं आणि त्याच्यामध्ये आता घरचा काळा मसाला, हळद टाकून घेतलं आणि छान असं परतलं आणि नंतर थोडंसं पाणी ओतून परत अजून परतून घेतलं. येळवणीचंच पाणी ओतलं होतं थोडंसं. आमच्या इकडं जिरे मोहरी आमटीला टाकतातच, कांदा नाही टाकत पण जिरे मोहरी टाकतात. तर मी थोडीशी डाळ काढून घेतली होती आमटीला टाकण्यासाठी, तर ती पण बारीक करून घेते. डाळ चांगली शिजली होती त्यामुळं बारीक पण लगेच झाली आणि आता आमटीला पण फोडणी छान बसली होती. त्याच्यामध्ये आता मी येळवणीचं पाणी ओतून घेतलं. झाले आता आमटी पण बनवून आणि आता एक उकळी काढून घ्यायची. मी काय उकळी काय कडकड अशी काढून घेत नाही, थोडीशी बुडबुडे आल्यासारखं झालं की गॅस बंद करते आणि नंतर मग थोड्या वेळाने चांगली उकळी काढून घ्यायची. तर आता झाले होतं, आमटी झाली, भात झाली, पापड भजी सगळं झालं होतं, पुरण पण झालं होतं. तर इथं सासूबाईंचं आणि किरणचं चालू आहे. त्यांना म्हणलं तुम्ही नैवेद्य बनवून द्या, नैवेद्य भरपूर लागतात ना बनवायला, परड्याही भरायच्या म्हटल्यावरती. तर त्यांना नैवेद्य भरून द्यायला सांगितलं आणि माझं इथं चालू होतं. नैवेद्य लाटत पण होती आणि भाजत पण होती. तर मला असं पटापटा जमतं, त्यामुळं माझं मग चालू होतं इथं लाटायचं पण आणि भाजायचं पण. आता सगळंच झालं होतं, नैवेद्य पण झाले होते आणि सगळा स्वयंपाक छान असा लवकर झाला आणि खूप छान असं फुगत होतं, नैवेद्य पण फुगत होते. नंतर पुरणपोळ्या पण केल्या तर टम्म अशा फुगत होत्या. आणि बघा आपले कसे नैवेद्य फुगत होते. तर आता मी नैवेद्य बनवून घेतले आणि आता माझं चालू इथं पुरणपोळ्या करायच्या. तर मी नैवेद्यापुरतेच थोड्या पुरणपोळ्या करणार आहे आणि नंतर बघू गाडीची पूजा पण करायला जायचं आहे खाली. तर छोटे छोटे नैवेद्य परडीत भरण्यासाठी बनवून घेतले आणि आता 2-4, 4-5 पोळ्या बनवून घेणार आणि मग नंतर राहिलेल्या बघू नंतर. घट उठवायची होते, तळी उचलायची होती, खूपच होतं. तर आता पुरणपोळी पण खूप छान अशी टम्म अशी फुगली आणि खरंच खूप स्वयंपाक छान झाला होता पुरणपोळीचा. आपण असा मनापासून केला आणि सगळं प्रमाणामध्ये व्यवस्थित केल्यावरती स्वयंपाक पण खूप छान होतो. आणि पुरणपोळ्या जर चांगल्या आल्या तरच स्वयंपाक करायला मूड येतो आणि जर पुरणपोळ्या जर फुटायला लागल्या किंवा व्यवस्थित येत नसल्या तर म्हणजे मूड आपला हा मूड हाफ होतो आणि स्वयंपाक करू वाटत नाही. पण आजचा स्वयंपाक खूप छान झाला होता, पोळ्या पण खूप छान झाल्या.
टम्मा अशा फुगत पण होत्या. आणि पहिल्यांदाच हळद टाकली होती मी पुरणपोळ्या करताना आणि हळद टाकल्यामुळं पुरणपोळ्याला कलर पण खूप छान आला होता. तर आता सगळा नैवेद्यही बनवून झाला होता. तर सासूबाईंना म्हटलं तुम्ही नैवेद्य भरून घ्या. इकडं जयचं पण चालू होतं, त्याची पुस्तकं हे पूजा करायची पुस्तकांची ही. नंतर त्याला ते विचारत होता काय करू कसं करू, तर त्यांनी छान अशी त्याच्या पुस्तकांची नंतर सरस्वती मातेची अशी पूजा केली. सरस्वती मातेचं असं श्लोक आणि ते चिन्ह आहे, तर त्याची पण पूजा केली. स्पृहाच्या आईने हळदी कुंकाला दिलं होतं. तर आता पूजा ही झाल्यानंतर आम्ही नंतर खाली आलो. तर ड्रायव्हर आले होते, त्यांना जायचं होतं ट्रिपला. तर गाडीची पूजा करून त्यांना द्यायची होती, ट्रिपला जायचं होतं. त्यामुळं मिस्टर ट्रिपला गेले होते. ते म्हणले दुसऱ्या गाड्यांची पूजा नंतर करू, जे गाडी जायचे त्याची पूजा करून पाठवा तुम्ही. आणि आता झाले, आता गाडीची पूजा करायचं चालू आहे आमचं. हारही बांधले, नंतर स्वस्तिक काढलं, गाडीची छान अशी पूजा केली आणि टेरिंगचीही पण पूजा केली. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी खूप फास्ट ह्याच्यामध्ये दाखवते, कारण असं जर हळू ह्याच्यामध्ये जर दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि बघायला पण बोर होईल. आताच व्हिडिओ खूप मोठा झाला आहे.
मम्मा, शाळू सोमला बोलून आणू का?
गाडीची पूजा केल्यानंतर आम्ही गाडीसोबत फोटो काढले. हो बराबर फोटो काढते. हे धर. हा अगरबत्ती कुठे लावत आहे?
चालते हा.
मग माणूस शिकतो. बोल पण शांताबाई. तुझ्या लवकर शाळा गाडी शिकली बघ आता.
मी सहावीत शिकलेला, सहावीत.
बघ माझी पण तुझ्या काला. नाही झाला आता. सोनं वाटा सोनं एक.
गाड्यांची ही पूजा झाली आणि आम्ही आलो आहे आता वरती. आणि आता घटही उठवायचे आहेत, नंतर देवाला नैवेद्यही दाखवायचा आहे, तळी उचलायचे. तर इथं माझं चालू आहे आता दिवटी पेटवायचं. तर ही ज्योतिबाची दिवटी आहे, तर त्याच्यामध्ये तेल ओतलं. ठेवायला स्टँड नाही आहे, त्यामुळं मी एका बाटलीमध्ये ठेवली दिवटी. आणि इकडं पोत पण पेटवली आणि परडी भरून घ्यायची मला. तर आपल्या घरी परडी आहे, तर परडी भरून घेते. तर परडी भरताना मी ब्लाऊज पीस, ओटीचं सगळं घेतलं आहे. आणि आता मी पीठ, मीठ, तेल ह्यानी पण परडी भरते. तर परडीला मेन म्हणजे पिठा मिठाचीच मान असतो आणि आज परडी भरलेलंही चांगलं असतं. तर चालू आहे आज आता माझं इथं परडी भरायचं. आणि नैवेद्य बनवला होता तो पण झाकून घेतला परडीला. आणि आता देवाला पण नैवेद्याचं ताट तयार करून आणलं आणि देवाला नैवेद्यही दाखवून घेतला. तर आता तळीही उचलायचे, घट उठवायचेत. तर तन्मयचे मित्र मित्र आलेत, त्यांना पण बोलवलं होतं. तर जयला म्हणलं सगळ्यांना तो गुलाला लाव आणि जय लावतोय सगळ्याला गुलाला. तळी उचलताना डोक्यावरती काहीतरी ठेवायला लागतं, रुमाल किंवा टोपी. तर मी टोप्या पण आणून दिल्या होत्या जेवढ्या होत्या तेवढ्या, आणि रुमाल पण आणून दिले होते. तर सगळ्यांनी रुमाल ठेवले होते डोक्यावरती. आणि आता चालू इथं तळी उचलायची.
चांगलं ज्योतिबाच्या नावानं चांगलं, आई राजा उदय उदय, आई राजा उदय उदय, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, ज्योतिबाच्या घोड्याचं चांगलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांगलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांगलं, ज्योतिबाच्या काठीचं चांगलं.
ज्योतिबाच्या काठीचं चांगलं, ज्योतिबाच्या काठीचं चांगलं. नुसतं
ज्योतिच्या, ज्योती बाबाच्या, ज्योती बाबा.
तेच बघा.
घोडा.
हा, तू म्हणा, तू म्हणा, आम्ही म्हणतो. म्हण.
ज्योतिबाच्या घोड्याचं.
चांगलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांगलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांगलं. हा.
आम्ही गेले.
सदानंदचा उद उद.
मोकळा.
दमानी खागी यश.
पाणी वाढलं म्हणतो मला.
परत आई आली झालं.
चाव चाव.
हा, मी तर वेदी काढली पप्पा.
चल जुई, पाया पड, चल.
कालच्यापासून त्याचं चालू होतं.
ज्योतिबाच्या घोड्याच्या, ज्योतिबाच्या ह्याचं काय बरोबर होतं. भाऊ तर वेगळंच काहीतरी बोलत.
नाही, तेच बोलत.
अगं दे मला.
आता इथं जुईचं पण चालू आहे. देवीला हळदी कुंकू, परडीला हळदी कुंकू ही लावायचं. नंतर सगळ्यांनीच हळदी कुंकू ही लावलं आणि देवाचा आशीर्वादही घेतला सगळ्यांनी. तर अशा प्रकारे दसऱ्याचं सकाळी लवकर 11:30पर्यंत आमचं सगळं झालं होतं हे. आणि मला चतुर्शृंगीला पण जायचं होतं, तिथे पण परड्याही भरायला लागतात, ओटी भरायची असते, तर तिकडं पण मला जायचं होतं. तर सुंदर असं आजचं झालं आहे दसऱ्याचं घरातलं. तर असं असतं दरवर्षी आमच्या इकडं घाई गडबड दसऱ्याच्या दिवशी. तर चला, छान प्रकारे झालं पण आजची पूजा ही एकदम निवांत. थोडीशी सकाळी गडबड ही होते पण छान झालं. तर मी दारात रांगोळी ही पण काढली होती सुंदर अशी, ते काय दाखवायला ही वेळच मिळाला नव्हता. तर हळदीचं लेपन ही केलं होतं उंबऱ्याला, रांगोळी काढली होती आणि इकडं जैनी पण पूजा ही केली होती. तर आता माझं चालू आहे इथं मशीनची पण पूजा करायचं. तर जैनी हार ही घालून ठेवले होते, हळदी कुंकू ही वाहून, अक्षदा वाहून पूजा करायचं. तर मशीनची पण पूजा ही केली मी. नंतर दरवाज्याची ही पण पूजा ही केली. तर जैनी हार घातला होता, नंतर स्वस्तिक ही जैनीच काढलं होतं. फक्त हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून मी ताट ओवाळून घेतलं आणि पूजा करून घेतली घराची पण, घराच्या दरवाजाची. तर अशा प्रकारे झाला दसऱ्याची पूजा ही करून. नंतर जैनी त्याच्या पुस्तकाला ही पण ओवाळून घेतलं. तर त्यांनी छान प्रकारे जसं सांगाल तसं करून घेतलं होतं. तर त्यांनी ओवाळल्यानंतर मग मी पण ओवाळूनही घेतलं. तर चला, 11:30पर्यंत पूर्ण स्वयंपाक होऊन गाड्यांची पूजा, घरात सगळ्या पुस्तकाची, शस्त्राची सगळी पूजा करून झाली होती. तर नंतर मला चतुर्शिंगीला पण जायचं होतं. मी चतुर्शिंगीला गेलेला ब्लॉग नंतर येईल, तर तो पण नक्की बघा. चला, बाय.